नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 4 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर काय करूया, काल जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय रेल्वेने कोणत्या आफ्रिकन देशाला 2 लोकोमोटिव्ह इंजिन निर्यात केलेले आहेत? निर्यात केले म्हणजे काय? एक्सपोर्ट करण्यात आले. आणि आयात केले म्हणजे काय? इम्पोर्ट करण्यात येणे, बरोबर. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मोझांबिक या देशाला या ठिकाणी भारतीय रेल्वेने या आफ्रिकन देशाला 2 लोकोमोटिव्ह इंजिन निर्यात केले आहेत, एक्सपोर्ट केले आहेत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेच्या स्थिती 2024च्या अहवालानुसार डिजिटलायझेशनमध्ये भारताचा जागतिक क्रमांक किती आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आपल्या प्यारा भारताचा डिजिटलायझेशन या गोष्टीमध्ये ग्लोबली तिसरा क्रमांक आहे, जागतिक दृष्ट्या तिसरा क्रमांक आहे. मग स्वाभाविक आहे, पहिले दोन कोण आहे? तर पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन आणि आपला भारत देश तिसऱ्या क्रमांकावरती आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? म्हणजेच हे जे काही ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स आहे, निर्देशांक आहे, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, या पण निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक या ठिकाणी तिसरा आहे. गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. या ठिकाणी पहिला प्रश्न काय होता तर डिजिटलायझेशनमध्ये आणि दुसरा प्रश्न काय आहे ग्लोबल युनिकॉर्न निर्देशांकमध्ये, बरोबर. दोन्ही इंडेक्समध्ये तिसरा क्रमांक आहे. दोन्हीही प्रश्न इंडेक्सबद्दल आहे, निर्देशांकबद्दल आहे. तर लेटेस्ट जे काही निर्देशांक प्रकाशित झाले आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ग्लोबल विंड रिपोर्ट 2025 मध्ये भारताचा क्रमांक चौथा आहे. मानव विकास निर्देशांक अहवालमध्ये 130, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये 10वा, WEFच्या जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये 131वा, FDI प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये 15वा, ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये 71वा, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये 99 क्रमांक, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये 115वा क्रमांक, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये 14वा क्रमांक ज्याच्यामध्ये पाकिस्तानचा दुसरा क्रमांक आहे, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा क्रमांक आणि हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये देखील तिसरा क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. तिन्ही आंतरराष्ट्रीय फॉर्मॅटमध्ये स्वरूपामध्ये म्हणजेच कसोटीमध्ये, एकदिवसीयमध्ये आणि T20मध्ये शतके झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण बनली आहे? प्रश्न विचारताना स्टार मार्क करून ठेवा. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्मृती मंधाना असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? स्मृती मंधाना असं त्यांचं नाव आहे. तिन्ही आंतरराष्ट्रीय स्वरूपामध्ये कसोटीमध्ये, एकदिवसीयमध्ये आणि T20मध्ये शतक त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पहिलं कसोटी शतक झालं 2021मध्ये, पहिलं एकदिवसीय शतक झालं 2016मध्ये आणि पहिलं T20 शतक झालं 2025मध्ये. या ज्या काही महिला खेळाडू आहेत स्मृती मंधाना यांना वेगवेगळ्या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. जसं की अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं 2019मध्ये आणि यांना आतापर्यंत 4 ICC पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. जसं की तुम्हाला माहित आहे आपली 6 महिन्याची PDF launch झालेली आहे. बरेच जण या ठिकाणी कमेंट करतात किंवा मेसेज करतात की सर आम्हाला PDF पाहिजे आहे, PDF भेटली नाही. तर लक्षात घ्या, ज्याची कुणाची पण इच्छा आहे PDF घ्यायची, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका किंवा तुम्हाला सॅम्पल कॉपी पाहिजे असेल तर सॅम्पल कॉपी पाठवा म्हणून तुम्ही मेसेज करू शकता. त्याच्यानंतर हा स्कॅनर आहे, जर तुम्हाला डायरेक्ट पेमेंट करायचं असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, हा QR code scan करा, 99 रुपयाचं पेमेंट करा आणि तो स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवा. तुम्हाला 15 ते 20 मिनिटांमध्ये PDF provide केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. खालीलपैकी कोणाला घाना देशाचा सर्वोच्च सन्मान the Officer of the Order of the Star of Ghana या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांना या ठिकाणी घाना देशाचा सर्वोच्च सन्मान the Officer of the Order of the Star of Ghana या सन्मानाने सन्मानित करण्यात आला आहे. आणि जर तुम्हाला प्रश्न फिरून विचारला, हा जो काही सन्मान आहे तो नरेंद्र मोदी यांचा कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे, तर 24व्या क्रमांकाचा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. हे 24 देश कोणते आहेत एका मिनिटामध्ये मी सांगतो, लक्षात घ्या. Saudi Arabia, Afghanistan, Palestine, Maldives, UAE Bahrain, America Fiji, Papua New Guinea Palau प्रजासत्ताक, इजिप्त फ्रान्स. त्यानंतर Greece Bhutan, Russia Nigeria, Dominica Guyana, Kuwait Barbados, Mauritius Sri Lanka, Cyprus आणि लेटेस्ट 24वा देण्यात आला आहे घाना देशाने. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. दरवर्षी आपण 1 जुलैला GST दिवस म्हणून साजरा केला जातो. तर हा जो काही GST आहे तो नेमका कधीपासून लागू झाला होता? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1 जुलै 2017ला या ठिकाणी GSTची अंमलबजावणी करण्यात आली होती. हे जे काही GST आहे याच्याबद्दल काही ठराविक प्रश्न आहेत जे परीक्षेमध्ये रिपीट रिपीट विचारले जातात. जसं की GSTचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, मराठीमध्ये म्हणता येईल वस्तू आणि सेवा कर. GST बद्दल 7-8 प्रश्न आहेत, लिहून घ्या. GST ही संकल्पना नेमकी कुठे निर्माण झाली? तर कॅनडामध्ये. भारतामध्ये GST अंमलबजावणी कधी झाली? तर 1 जुलै 2017ला. त्याच्यामुळेच आपण दरवर्षी 1 जुलैला GST दिवस म्हणून साजरा करतो. GST हा नेमका कोणत्या प्रकारचा कर आहे? तर अप्रत्यक्ष कर आहे, म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स प्रकारचा कर आहे. GST परिषदेचे प्रमुख कोण आहेत? केंद्रीय अर्थमंत्री. वर्तमानमध्ये कोण आहेत? निर्मला सीतारमणजी. GST विधेयक मंजूर करण्यासाठी कितवी घटना दुरुस्ती करण्यात आली? 101 क्रमांकाची. GSTचे प्रकार किती आहेत? 3 प्रकार आहेत. SGST, state GST, CGST, central GST, IGST, integrated GST. पहिला देश GST लागू करणारा फ्रान्स 1954मध्ये, भारताने लागू केलं 2017मध्ये. भारतामध्ये GST लागू करण्याचा जो काही प्रस्ताव आहे तो कोणत्या समितीने दिला? तर विजय केळकर समितीने दिला. पहिलं राज्य कोणतं आहे GST लागू करणारं? आसाम. आणि शेवटचं जम्मू आणि काश्मीर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. पहिला एशियन भारत क्रूज संवाद कोठे आयोजित करण्यात आला होता? ह्या ज्या काही गोष्टी असतात फॉर the first time होत असतात, पहिल्या प्रथम, याच्यावरती तुम्हाला हमखास लक्ष ठेवायचं आहे. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चेन्नई या ठिकाणी पहिला एशियन भारत क्रूज संवाद आयोजित करण्यात आला होता. एशियनमध्ये फुल फॉर्म काय? Association of South East Asian Nations, ज्याच्यामध्ये टोटल मेंबर कंट्रीज किती आहेत, सदस्यत्व किती देशांकडे आहे? 11. कोणकोणतं? Brunei, Cambodia, Indonesia, Laos, Malaysia, Myanmar, Philippines, Singapore, Timor Leste, Thailand आणि व्हिएतनाम. या ठिकाणी एशियन या गटाची स्थापना 8 ऑगस्ट 1967ला आणि वर्तमानमधील चेअरमन पद कुणाकडे? तर मलेशिया देशाकडे. प्रश्न आहे शिखर परिषदेबद्दल. तर लेटेस्ट जे काही बाकीच्या शिखर परिषद झालेल्या आहेत, होणार आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2025 रॉटरडॅम, नेदरलँड या ठिकाणी. 99 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये. 51व्या क्रमांकाची वार्षिक G7 शिखर परिषद कॅनडामध्ये.
COP 33 2028मध्ये होणार आहे भारतामध्ये. 2026मध्ये ब्रिक्स शिखर परिषद होणार आहे भारतामध्ये. बॉन हवामान बदल परिषद जर्मनीमध्ये. 7वे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये आणि पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या द्रुतगती मार्गावर बांधण्यात आलेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरती या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, उजचेस कप जिंकल्यानंतर अलीकडेच भारताचा अव्वल क्रमांकाचा बुद्धिबळपटू कोण बनलेला आहे? तर आपला पर्याय क्रमांक ए आर प्रज्ञानंद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उजचेस कप जिंकल्यानंतर भारताचा अव्वल क्रमांकाचा बुद्धिबळपटू ठरला आहे आर प्रज्ञानंद. पाहूया पुढचा प्रश्न, समुद्री जहाज निरीक्षण मोहीम कोणी सुरू केलेली आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, क्वाड गटाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो समुद्री जहाज निरीक्षक मोहीम या ठिकाणी सुरू केली आहे. मला कमेंट करून सांगा क्वाडमध्ये नेमके किती देश येतात आणि त्या देशांची नावे काय आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. सागरी सहकार्य वाढवण्यासाठी पहिले ॲट सी ऑब्झर्वर मिशन सुरू करण्यात आलं आहे. सागरी सहकार्याला चालना देण्यासाठी क्वाड राष्ट्रांनी हे या ठिकाणी कॅम्पेन सुरू केलं आहे. पुढचा प्रश्न, the lucky ones या पुस्तकासाठी 2025चा शक्ती भट्ट पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जरा चौधरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जरा या प्रश्नाकडे लक्ष द्या, जरा चौधरी यांना या ठिकाणी 2025चा शक्ती भट्ट पुरस्कार देण्यात आला त्यांच्या the lucky ones या पुस्तकासाठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, इटलीतील संशोधकांनी अलीकडेच सादर केलेल्या जगातील पहिल्या जेट चालित उडणाऱ्या ह्युमनॉइड रोबोटचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक बी, आयरॉन क्यूब MK3. काय नाव आहे? आयरॉन क्यूब MK3 असं या ठिकाणी ह्युमनॉइड रोबोटचे नाव आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. हे इटालियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने डेव्हलप केलं आहे. या रोबोटमध्ये 4 जेट इंजिन आहेत, 2 त्याच्या पाठीवर आणि 2 त्याच्या पुढच्या हातावर, आणि स्थिरता आणि उड्डाणासाठी AI आणि प्रगत नियंत्रण प्रणाली सुद्धा या ठिकाणी वापरण्यात आली आहे. शेवटचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय लघुग्रह जागरूकता आणि ग्रह संरक्षण वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए 2029 हे वर्ष या ठिकाणी जे काही UN आहे त्यांनी हे वर्ष आंतरराष्ट्रीय लघुग्रह जागरूकता आणि ग्रह संरक्षण वर्ष म्हणून घोषित केलं आहे. UN संयुक्त राष्ट्र, स्थापना झाली 24 ऑक्टोबर 1945ला. मुख्यालय आहे न्यूयॉर्क शहरमध्ये आणि सरचिटणीस आहेत अँटोनियो गुटेरेस असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होत आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच आयुष शेट्टीने 2025मध्ये US open जिंकले आहे, तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट, फुटबॉल, बॅडमिंटन की हॉकी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर येत आहे की नाही, चुकतंय का, करेक्शन करून घ्यायचं का, या गोष्टीवरती लक्ष ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?